नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रामधून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मित्रांनो भरपूर जणांना घरकुल हे मंजूर झालेले आहे. मंजूर झालेली यादी कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की यादी पाहत असताना तुम्हाला दोन प्रकारच्या याद्या ह्या भेटतील. मित्रांनो, पहिल्या प्रकारच्या यादीमध्ये ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे त्यांची यादी तुम्हाला दिसणार आहे आणि दुसऱ्या प्रकारची जी यादी असते मित्रांनो त्यामध्ये ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे पण त्यापैकी किती जणांना अप्रूव्ह भेटलेला आहे त्यांचीही दुसऱ्या प्रकारची यादी. म्हणजे मित्रांनो अशा दोन प्रकारच्या याद्या आपल्याला पाहता येतात. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पहिल्या प्रकारची यादी पाहत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामधून मित्रांनो कुणाकुणाला घरकुल मंजूर झालेला आहे ती यादी कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, हे संपूर्ण माहिती घेत असताना मित्रांनो तुम्हाला ही एक गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे की तुमचं जर नाव मंजूर यादीमध्ये असेल तर मित्रांनो सर्वात पहिलं तुम्हाला तुमच्याकडून डॉक्युमेंट मागवले जातात. मित्रांनो, ग्रामपंचायतमार्फत, ग्रामसेवकमार्फत किंवा पंचायत समितीमार्फत हे तुम्हाला डॉक्युमेंट मागवले जातात. त्यानंतर डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला अप्रूव्ह दिलं जातं, तुमच्या घरासाठी अप्रूव्ह दिलं जातं आणि ती अप्रूव्ह झालेली यादी ही कन्फर्म यादी मानली जाते. मित्रांनो, ज्यांना अप्रूव्ह भेटतं मित्रांनो घरकुल योजनेसाठी तेव्हा त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे हे जमा केले जातात. तर मित्रांनो येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर असे व्हिडिओ पाहणार आहोत ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मंजूर झालेली यादी कसं पाहायचं हे या व्हिडिओमध्ये पाहत आहोत आणि अप्रूव्ह झालेली यादी कसं पाहायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अप्रूव्ह करण्यासाठी मित्रांनो काय करायचं हे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर मित्रांनो पहिला हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे का हे कसं पाहायचं, त्यानंतर येणारे जे काही हप्ते आहेत ते जमा झालेत किंवा नाही हे कसं पाहायचं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो जे काही घरकुल योजनेअंतर्गत जे काही व्हिडिओ येणार आहेत ते संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि तुम्ही घर बसल्या मित्रांनो ही सगळी प्रोसेस करून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये मित्रांनो किती जणांना घरकुल भेटलेलं आहे, किती जणांचं नाव मंजूर यादीमध्ये आलेलं आहे आणि किती जणांचं नाव अप्रूव्ह यादीमध्ये आलेलं आहे हे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने पाहू शकता. आणि ते कसं पाहायचं हे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती सांगत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ भेटत जाणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता मित्रांनो दोन हजार पंचवीस सव्वीसची मंजूर यादी कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिंक देईल मित्रांनो, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवर येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर इथे आल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्यासमोर एक इथे पाहू शकताय आवास सॉफ्ट सॉफ्टचे जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली इथे तुम्ही पाहू शकता रिपोर्ट नावाचं एक ऑप्शन दिलेलं आहे, परत या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर भरपूर प्रकारचे भरपूर ऑप्शन हे अवेलेबल होणार आहेत. तर गेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण घरकुल योजनेचे कुणाकुणाचे हप्ते किती पडलेले आहेत हे पाहिलं होतं मित्रांनो. तर ते कुठून पाहिलं होतं तर हे बेनिफिशरी डिटेल या ऑप्शनवरून पाहिलं होतं. तर आता आपण सर्वात पहिलं पहिल्या प्रकारची यादी पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता इथे जे फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट म्हणून दोन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे, house progress against the target financial year या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली मित्रांनो इथे काय करायचं आहे आपल्याला, इथे जे स्टेटचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो थोडंसं खाली यायचं आहे, परत इथे पाहू शकता इथे क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला ब्लॉक सिलेक्ट करण्यासाठी सांगितलं जाईल. ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका सिलेक्ट करण्यास सांगितलं जाईल, त्यामुळे इथे सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचा जो तालुका आहे त्या तालुक्यावरती क्लिक करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे परत आपल्याला गाव सिलेक्ट करायचं आहे. आपली ग्रामपंचायत जी आहे ती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुमची जी ग्रामपंचायत आहे, तुमचं जे गाव आहे ते तुम्ही इथून तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली हा जो कॅप्चा आहे मित्रांनो पंचावन्न मायनस तीस, तर आपल्याला इथे पंचवीस टाकून घ्यायचा, म्हणजे पंचावन्नमधून तीस मायनस केल्याच्यानंतर किती उरणार आहे तो आकडा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये मित्रांनो त्या सर्वांची नावे तुम्हाला दाखवली जातील ज्यांचं नाव पहिल्या प्रकारच्या यादीमध्ये आलेलं आहे, म्हणजेच यांना घरकुल मंजूर झालेलं आहे मित्रांनो. आता यांना अप्रूव्ह घेण्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट ग्रामपंचायतमध्ये किंवा पंचायत समिती किंवा ग्रामसेवक यांच्याकडे जमा करायचं आहे. मित्रांनो ग्रामपंचायतमधून यांनासुद्धा सांगितलेलं असणार आहे की तुम्ही डॉक्युमेंट जमा करा. काही केसमध्ये असं होतं मित्रांनो, जिथं नाव यादीमध्ये आलेलं असतं पण त्यांना माहीत नसतं की त्यांचं नाव आलं आहे किंवा नाही, तर तुम्ही अशा प्रकारे त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. मी जे ग्रामपंचायत सिलेक्ट केलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथे टोटल फोर्टी थ्री जणांचे नावे आहेत मित्रांनो. या नावेमध्ये थोडंसं खाली येऊयात. इथे त्यामध्ये काय काय देण्यात आलेलं आहे तुम्ही पाहू शकता. इथे विलेज नाव दिलेलं आहे, गावचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच त्यांना घरकुल नंबर भेटलेला आहे तो नंबर आहे. त्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजे कुणाला घरकुल भेटलेलं आहे त्यांचं नाव तुम्हाला इथे इथे दाखवलं जाणार आहे. त्यानंतर इथे पाहू शकताय हाऊस अलोकेटेड टू म्हणजे हाऊस कुणाला अलोकेट केलेलं आहे, जॉईंट फॅमिली आहे, सिंगल आहे, ते इथं दाखवलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट थोडंसं आपण साईडला येऊयात, थोडं साईडला येऊयात. साईडला आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय तुम्हाला इथे संक्शन नंबर दाखवला जाईल, तुमचं हाऊस संक्शन झालेलं आहे किंवा नाही. इथे जिथे जिथे एम टी दाखवत आहे मित्रांनो, आता एम टी दाखवत आहे म्हणजे हाऊस संक्शन अजून झालेलं नाही आहे मित्रांनो. यादीमध्ये नाव आलेलं आहे पण संक्शन झालेलं नाही झालेलं नाही आहे. संक्शन का झालेलं नाही आहे तर त्यांना आता डॉक्युमेंट जमा करण्यासाठी सांगितलेले आहे. जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट त्यांच्याकडून जमा केले जातील आणि डॉक्युमेंट जमा झाल्याच्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय केल्याच्यानंतर इथे संक्शन्ड असं दाखवलं जाईल, संक्शन नंबर इथे दाखवला जाईल, तेव्हाच त्यांच्या अकाउंटमध्ये घरकुलचे हप्ते हे पडणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस सव्वीस या फायनान्शियल इयरमध्ये कुणाकुणाला घरकुल भेटलेले आहेत त्यांची यादी कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलो आहोत. आता हे संक्शन झाल्याच्यानंतर मित्रांनो तो दुसऱ्या ऑप्शनमधून आता दुसऱ्या प्रकारची लिस्ट कसं पाहायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो ज्यांचं ज्यांचं घरकुल संक्शन झालेलं आहे, अप्रूव्ह झालेलं आहे त्यांची नावे दाखवली जातील आणि ते नावे कसं पाहायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मग पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.